नमस्कार, मी डॉक्टर Dipesh पष्टे. नमस्कार, मी डॉक्टर Dipesh पष्टे, आपले मानवाधिकार फाउंडेशन संचालक, शिवसंविधान व्याख्याते. भरपूर दिवसानंतर आपले मानवाधिकारच्या माध्यमातून live भरपूर दिवस येण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु योगायोगाने काही शक्य होत नव्हतं आणि आज योगायोगाने live येण्याचा प्रयत्न केला. मुळात live येण्याचं कारण हे आहे की भरपूर जणांच्या माध्यमातून फोन येत असतात, काही तक्रारी असतात, त्याचबरोबर आपल्या मानवाधिकारच्या सोबत कार्य करण्याची इच्छासुद्धा बरेच जण प्रकट करत असतात, परंतु मूळ आपल्या मानवाधिकारचा संदेश काय आहे हा प्रत्येकापर्यंत पोहोचत नाही आणि मग त्यानंतर काही चुकीचा संदेश काही लोकांपर्यंत पोहोचला जातो. म्हणून ती संपूर्ण इत्थंभूत माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याकरता आज हा live सेशन आहे. वेगवेगळ्या विषयांवर याच्यापुढे सुद्धा आपण लाईव्हच्या माध्यमातून बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण जोपर्यंत प्रत्यक्षामध्ये फेस टू फेस आमची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपल्याला काय घडामोडी चालू आहेत हे कळत नाही असं आत्तापर्यंत समजलं आहे किंवा आमच्या कानावर आलेलं आहे, किंवा काही वेळेमध्ये चुकीची माहिती आपल्यापर्यंत पोहोचली जाते, अशासुद्धा बऱ्याचशा वेळेमध्ये काही घटना घडलेल्या आहेत की ती इत्थंभूत माहिती आणि सत्य माहिती, त्याचबरोबर जी वस्तुस्थिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचणं तितकेच गरजेचे आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण जे कार्य करत आहोत किंवा ज्या पद्धतीने आपण पत्रव्यवहार करत आहोत, भ्रष्टाचार असतील, समाजामध्ये असलेल्या चुकीच्या गोष्टी असतील, चुकीच्या परंपरा असतील, या उघड करण्याचं कार्य आपण या माध्यमातून करणार आहोत. त्याचबरोबर ज्या काही भ्रष्टाचार असतील, अन्याय अत्याचार असतील, हे सुद्धा समाजासमोर आणण्याचं काम आपल्या मानवाधिकारच्या माध्यमातून आपण करत आहोत. ते सुद्धा सोशल मीडियावर पूर्णपणे येणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि त्याच अनुषंगाने आपण ते लाईव्हच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. मुळात मार्च 2021 रोजी आपले मानवाधिकार फाउंडेशनची आपण स्थापना केली. मुळात उद्देश असा होता की गोरगरीब जनतेवर अन्याय अत्याचार होतात, भ्रष्टाचार, समाजामध्ये भ्रष्टाचार होतात किंवा बऱ्याचशा गोष्टी आहेत. छत्रपती शिवरायांनी ज्या पद्धतीने स्वराज्य निर्माण केलं, दीनदलितांच्या, सर्वसामान्यांच्या, कष्टकरी शेतकऱ्यांच्या हिताचं स्वराज्य निर्माण व्हावं ही छत्रपती शिवरायांची इच्छा होती आणि त्याच अनुषंगाने त्यांनी कार्याला सुरुवात केली. आणि बघता बघता काही दिवसांमध्ये एक एक गड ताब्यात घेतला, एक एक परिसर ताब्यात घेतला, ज्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांच्या हुकुमशाही असेल, दबावशाही असेल, या पद्धतीनं कार्यभार चालत होता आणि त्याच्यावर अंकुश ठेवण्याकरिता छत्रपतींनी स्वराज्य निर्माण केलं. त्याच कार्याचा आढावा घेत, त्याच गोष्टींचा अभ्यास करत, त्याच छत्रपतींच्या चालीरीती, रिवाजी, परंपरा अभ्यासत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर किंवा होण्याच्या आधीपासून आपला देश, या देशामध्ये सर्वसामान्य जनतेवर होणारा अन्याय, देशामध्ये होत असलेले चुकीचे कार्य किंवा इंग्रजांनी लादलेले काही नियम हे बदलण्यात यावेत आणि आपला देश सुरळीत चालावा या अनुषंगाने छत्रपतींची विचारप्रणाली आत्मसात करून, त्याच चालीरीतींचा अभ्यास करून, त्याच पावलावर पाऊल ठेवून भारताला संविधान दिलं. तर याच छत्रपतींचे विचार बाबासाहेबांनी घेतले, त्या माध्यमातून संविधान दिले आणि आज आपला देश या संविधानावर चालतोय, जे संविधानाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला कायदे दिलेले आहेत, अधिकार दिलेले आहेत, तेच अधिकार आज आपल्याला माहिती नाही. बऱ्याचशा ठिकाणी संविधान काय आहे हे लोकांना माहितीसुद्धा नव्हतं. काही काळापूर्वी जेव्हा आम्ही खेडोपाड्यांमध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जेव्हा फिरलो, त्यावेळेमध्ये असं पाहायला मिळालं की हे काय आहे, हे कोणी लिहिलेलं आहे, शाळेमध्ये असं काहीतरी ऐकलं होतं, इथपर्यंतच फक्त संविधान माहिती होतं. गेल्या काही वर्षामध्ये संविधानाची माहिती बऱ्याचशा जणांना झाली. चांगली गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याच पद्धतीने पुन्हा महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हटली जाते, थोर देशभक्तांची भूमी म्हटली जाते, त्यांच्याच विचार जनमानसांमध्ये रुजले पाहिजे जे कुठेतरी लयास चाललेले आहेत. आणि त्याच अनुषंगाने आपले मानवाधिकारने एक निर्णय घेतला की छोट्या मोठ्या संस्था भरपूर असतात, परंतु सर्वसामान्य जनतेवर होणारे अन्याय, अत्याचार किंवा समाजामध्ये होत असलेले भ्रष्टाचार जर कमी करायचे असतील तर आपल्याला या पद्धतीने कार्य करणं गरजेचं आहे. आणि त्याच पावलांवर पाऊल ठेवत आपल्या मानवाधिकारच्या माध्यमातून आपण हे कार्य हाती घेतलं आणि सर्वसामान्य जनतेला कसा न्याय मिळवून देता येईल, सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी कसं उभं राहता येईल हे ध्येय ठरवलं. बघता बघता संस्थेमध्ये 3 वर्ष पूर्ण होऊन चौथं वर्ष लागलं. या 4 वर्षांच्या कालखंडामध्ये जर बघायला गेलं, बरेचसे पदाधिकारी आपले मानवाधिकारच्या माध्यमातून जोडले गेले, ज्यांना काही कल्पना नव्हती, ज्यांना काही अभ्यास नव्हता, अशा व्यक्तींनी सुद्धा आपल्या मानवाधिकारने व्यासपीठ निर्माण करून दिलं. परंतु बऱ्याचशा व्यक्तींच्या माध्यमातून चुकीची संकल्पना तयार केली गेली आणि गैरव्यवहार, गैरप्रकार करण्याचं काम सुरू केलं गेलं. परंतु आपल्या मानवाधिकारच्या नियमामध्ये हे स्पष्ट लिहिलेलं होतं की आपले मानवाधिकार foundation will not be responsible for any misuse of this any designation. म्हणजे आपल्या पदाचा जर कोणीही व्यक्ती मानवाधिकारच्या पदाधिकारी म्हणून जर का मिसयूज करत असेल, चुकीचा वापर करत असेल, तर त्याला मानवाधिकार जबाबदार नसेल, त्याची तत्काळ हकालपट्टी केली जाईल आणि ते आतापर्यंत आपण केलेलं आहे. काही असे सुद्धा पदाधिकारी आपल्याला पाहायला मिळाले की ज्यांनी संस्थेचं राज्यभर कारभार पाहिला, परंतु 1-1.5 वर्षानंतर कुठेतरी कुठल्या तरी गोष्टीची लालूच लागली आणि मग कुठेतरी संस्थेवरच ब्लेम करणं, संस्था आपले मानवाधिकार ही बोगस आहे किंवा आपले मानवाधिकार ह्यांनी खोटे कागदपत्र सादर केलेले आहेत, अशा प्रकारचे काही ब्लेम केले. परंतु त्यांना त्या वेळेमध्ये आपण चांगल्या पद्धतीने समज दिली की आपले मानवाधिकार ही MCA under Ministry of Corporate Affairs, Government of India, section 8 Company Act 2013नुसार registered आहे. जर आपल्या मानवाधिकारचे कागदपत्र आम्ही खोटे बनवलेले असतील तर हे कागदपत्र भारत सरकारच्या MCAच्या वेबसाईटवर सेक्शन 8नुसार 25नुसार कंपनी ॲक्ट 2013नुसार ही नोंद कशी आहे. पॅन कार्ड बनवणं हे काम आमचं नाही, हे शासनाचं आहे, त्याच्यामुळे ते खोटे कसे असतील, अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या वेळेमध्ये त्यांनी नंतर तपासणी केली आणि मग ज्याला आपण म्हणतो तोंडावर पडल्याचा प्रकार, तसा प्रकार त्यांच्या बाबतीमध्ये झाला आणि बरेचसे करत असतात काही वयामध्ये. महिलांच्या काही घटना घडत असतात, महिलांच्या बाबतीमध्ये पदाधिकाऱ्यांच्या समवेत सुद्धा काही घटना घडत असतात. वैयक्तिक मेसेज करणं, वैयक्तिक फोन करणं, अश्लील व्हिडिओ पाठवणं, फोटो पाठवणं, अशांवरही आपण कायदेशीर कारवाई आतापर्यंत केलेल्या आहेत. त्याचे रीतसर पत्रव्यवहार जे आपण केलेले आहेत ते सुद्धा आपल्या सोशल मीडियाचे जे काही पेजेस आहेत, ट्विटर असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, कुटुंब ॲप असेल किंवा इतर वेबसाईटवर असेल, या सगळीकडे आपण पब्लिश केलेले आहेत. वृत्तपत्रांमध्ये सुद्धा आपण तात्काळ त्याची दखल घेऊन पोलिसांच्या माध्यमातून कारवाई करण्याची मागणीसुद्धा आपण केलेली आहे. म्हणजे चुकीच्या पद्धतीने कुठल्या प्रकारचं काम होणार नाही याची दक्षता आतापर्यंत आपण घेतलेली आहे. त्याचबरोबर आपले मानवाधिकारने विविध उपक्रम सुरू केलेले आहेत. आजतागायत आपले मानवाधिकार जनता दरबार, ज्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत शासन पोहोचत नाही, सरकार पोहोचत नाही आणि त्या सर्वसामान्य जनतेच्या असलेल्या समस्या शासनापर्यंत पोहोचल्या जात नाहीत, त्यांना कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे आणि म्हणून आपले मानवाधिकार फाउंडेशनच्या माध्यमातून आपले मानवाधिकार जनता दरबारचा आपण उपक्रम चालू केला आणि बऱ्याचशा जिल्ह्यातील बऱ्याचशा खेडोपाड्यांमध्ये आपण जनता दरबारचं आयोजन केलं आणि त्याच्या समस्या समजून घेऊन या शासनापर्यंत, शासन आणि प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भरपूर गोष्टींना त्या माध्यमातून न्यायसुद्धा मिळालेला आहे. त्याचबरोबर अंधश्रद्धामुक्त अभियान आपण सुरू केलेलं आहे. बऱ्याचशा सुशिक्षित भागांमध्ये, म्हणजे खेडोपाड्यांमधील अंधश्रद्धा ही फार कमी आहे, परंतु सुशिक्षित भागांमध्ये अंधश्रद्धेचं प्रमाण जास्त आहे आणि अशा अंधश्रद्धासुद्धा आपण कमी व्हाव्यात याकरिता आपण बऱ्याचशा ठिकाणी व्याख्यानं आयोजित केली गेली आणि त्या व्याख्यानांच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. शिवसंविधान व्याख्यान आपण चालू केलं. या शिवसंविधान व्याख्यानाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या काही ठराविक वयामध्ये एवढे किल्ले जिंकले, एवढं राज्य तयार केलं, एवढं शासन तयार केलं ना त्याच्यामध्ये जात, धर्म, पंथ कुठलाही नव्हता. अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण राज्यामधील जनता ही सुखी होती. ती कशी सुखी होती, छत्रपतींनी कशा पद्धतीने चालीरीती केल्या, कशा पद्धतीने लढाई जिंकल्या, कशा पद्धतीने गड आपल्या ताब्यात घेतले, कशा पद्धतीने माझा शेतकरी, माझा कष्टकरी सुखी केला, कशा पद्धतीने माझ्या जनतेवर होणारे अन्याय दूर केले, हे सांगण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून करत असतो. त्याचबरोबर बाबासाहेबांनी कशा पद्धतीने संविधान तयार केले, या संविधान तयार करण्याकरिता त्यांनी किती मेहनत घेतली, हे संविधान तयार करण्याकरता त्यांनी काय काय केलं, कुठल्या गोष्टींचा आढावा घेतला, कुठल्या गोष्टी तपासून पाहिल्या, या सर्व गोष्टी सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. याच्या आधी IPC भारतीय दंड संहितेचा सुद्धा प्रचार प्रसार करण्याचं काम आपण केलं. बऱ्याचशा वेळी लोकांना जे कलम आहेत, भारतीय दंड संहितेच्या नुसार जे जे कलम आहेत हे माहिती नव्हते, ते आपण सांगण्याचा प्रयत्न केला. भविष्यामध्ये भारतीय न्यायसंहिता आणि सुरक्षा संहिता जी चालू करण्यात आलेली आहे त्या संदर्भात सुद्धा नक्कीच अभ्यास करून आपण जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु भारतीय न्याय संहिता अजूनपर्यंत आपल्याला व्यवस्थित कळलेली नाही, त्याचा भविष्यामध्ये नक्कीच अभ्यास करून आपण सर्वसामान्य जनतेला सुद्धा जनजागृती करण्यापर्यंत आपण पोहोचणार आहोत. भ्रष्टाचार मुक्त अभियान आपण चालू केलेलं आहे. भ्रष्टाचार मुक्त अभियानाच्या माध्यमातून जिथे जिथे लाच देण्याचा प्रयत्न होत असेल त्या ठिकाणी आपण लाच न घेण्याकरिता, कारण लाच घेणारा हा गुन्हेगार तर आहेच, परंतु लाच देणारा सुद्धा तेवढाच गुन्हेगार ठरत असतो. याची सुद्धा जनजागृती आपण करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न आजपर्यंत केलेला आहे आणि आता अजूनपर्यंत करत आहोत. अशा पद्धतीचे विविध अभियान आपण चालवलेले आहेत. त्यानंतर काही दिवसांपूर्वी आपण नवीन एक अभियान सुरू केलं होतं, स्तन कर्करोग जनजागृती अभियान, ज्याच्या माध्यमातून जे स्तन कर्करोग होतात त्या कर्करोगच्या माध्यमातून सुद्धा जनजागृती करणं, तो होऊ नये म्हणून काय उपाय केले पाहिजेत, आपण त्याच्यावर काय काळजी घेतली पाहिजे, याकरिता college स्तरावर असतील, शाळे स्तरावर असतील किंवा इतर छोट्या मोठ्या संस्थांच्या माध्यमातून व्याख्यानं लावण्याचं, मार्गदर्शन शिबिरं करण्याचा कार्यक्रम आपण आयोजित केला. त्याचबरोबर हेल्थ कॅम्प आपण आतापर्यंत भरपूर खेडोपाड्यांमध्ये जाऊन घेतलेले आहे. म्हणजे अशा पद्धतीचं कार्य आपल्या मानवाधिकारच्या माध्यमातून आजपर्यंत आपण करत आलो आहे. नुकत्याच काही दिवसांपूर्वी सुद्धा एक्सपायर्ड झालेले काही खाद्यपदार्थ असतात त्यांच्यावर सुद्धा आपण प्रत्यक्षामध्ये जागेवर जाऊन पाहणी केली असता आपल्याला ते एक्सपायर्ड झालेली वस्तू दिसली आणि तात्काळ आपण त्यांना ती फेकून देण्यासाठी विनवणी केली आणि त्यांच्यावर कारवाईची मागणी केली. डोंबिवलीसारख्या शहरातील 2 कारखाने आपण बंद करण्यास सुद्धा म्हणजे कारवाईची मागणी आपण केली आणि त्याच्यामध्ये कारवाई झाली सुद्धा. ते चुकीच्या पद्धतीने व्यवहार करणं किंवा चुकीच्या पद्धतीने ते प्रोडक्ट तयार करणं, अशा पद्धतीची कामं आपल्या मानवाधिकारच्या माध्यमातून आजपर्यंत आपण केलेली आहेत. विविध गरीब जनतेला जे आपल्या दवाखान्याचा, हॉस्पिटलचा खर्च करू शकत नाही अशा रुग्णांना विविध कंपन्यांच्या माध्यमातून सोशल फंड जो असतोय, CSR fund जो असतोय, हा CSR fund मिळवून देऊन आपण आतापर्यंत 5 ते 6 या गेल्या 3-4 महिन्यांमध्ये रुग्णांना प्रत्येकी 4 लाख, 5 लाख असे 6 लाख असा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. मुळात हा निधी उपलब्ध करून देण्याकरिता आपल्याला सुद्धा तेवढाच आर्थिक भार सांभाळावा लागत असतो.
काही रुग्णांची वेगळ्या पद्धतीची अपेक्षा असते. मागील वर्षी माझ्याकडे एक असाच जळगावमधून एक पेशंटचा फोन आला होता. कुठेतरी गाडीवरून जात असताना त्याचा अपघात झाला. अपघातामध्ये त्याला फक्त हाताला खरचटलं होतं आणि तो CSR फंडची मागणी करत होता. 60-70 हजार बोलतो मला लागतील, कशासाठी, तर एका हाताला काहीतरी फ्रॅक्चर झालं म्हणून, आणि ॲडमिट झाला होता एका प्रायव्हेट दवाखान्यामध्ये. त्याला आपण त्याची चौकशी केली. चौकशी केल्यानंतर त्याला आपल्याला कळलं की सदरू व्यक्ती सधन आहे, सदरू व्यक्तीकडे चांगल्या पद्धतीची आर्थिक सुबत्ता आहे आणि अशा व्यक्तीला आपण आर्थिक मदत कुठून करायची. मग त्यांना आम्ही एवढंच सांगितलं की तुम्हाला आम्ही ॲम्ब्युलन्स पुरवतोय, तुम्हाला आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्याचा प्रयत्न करतोय, तिथे जो काही असेल तो खर्च केला जाईल आणि आपण एवढे सबळ आहात, आपण तेवढे सधन आहात, तर आपण तो खर्च आपण स्वतः करायला पाहिजे. परंतु त्या व्यक्तीची जेव्हा आपण खर्च केला नाही त्या वेळेमध्ये चुकीच्या पद्धतीने सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी प्रचार प्रसार करण्याचं कार्य केलं. परंतु मग तात्काळ आपण त्याची दखल घेऊन तेथील तहसील अधिकाऱ्यांना आपण ते कळवलं की संदर्भित व्यक्ती, police स्टेशनला सुद्धा आपण कळवलं की संदर्भित व्यक्तीचा असा असा प्रकार झाला होता आणि लुटमार करण्याचं काम करत असते, अशा संदर्भात आणि त्याच्यावर कारवाईची सुद्धा मागणी केली. म्हणजे अशा काही गोष्टी घडत असतात. तर अशा गोष्टींचं आपले मानवाधिकार कधीच समर्थन करत नाही, ना केलं नाही, यापुढेही करणार नाही. आपल्या मानवाधिकारमध्ये सामील होण्यासाठी, सहभागी होण्यासाठी कुठल्याही प्रकारचं कार्य करायची गरज लागत नाही. फक्त कुठे अन्याय अत्याचार होत असेल त्याच्यावर आवाज उठवण्याची धमक आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे आणि ते कार्य आपण प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. बऱ्याचशा वेळेमध्ये प्रत्येक ठिकाणी आर्थिक व्यवहाराचं काम बघितलं जातं, परंतु आपले मानवाधिकार अशा कार्यामध्ये आर्थिक व्यवहाराचं कधीही काम बघत नाही. आपल्या मानवाधिकारमध्ये जर आपल्याला काम करायचं असेल तर आपण प्रत्येकाने नक्की आपल्या मानवाधिकारचे उद्दिष्ट काय आहेत हे पाहणं जास्त गरजेचं आहे. जर आपण ते उद्दिष्ट पाहत नाहीत, जर आपण ते ध्येय पाहत नाहीत आणि आपण कार्य करायला चाललेलो आहोत तर ते चुकीचं आहे. म्हणजे एवढ्या निश्चळ आणि निर्मळ मताने जर आपले मानवाधिकार कार्य करतोय तरी आपल्या मानवाधिकारला खोटं ठरवण्याचं काम काही जण करत असतात. परंतु ज्या ठिकाणी खोट्या गोष्टी असतात त्या ठिकाणी त्याचा किती टाहो फोडला जातो. उदाहरण म्हणून मी एक सांगतो, सोलापूरमध्ये एक संघटना आहे, माझ्या आता एक्झॅक्टली आता नाव लक्षात नाही आहे. ती संघटना कुठल्याही प्रकारचं त्यांची नोंदणी नाही आणि असे असताना समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची मार्केटिंग होत असते. बरेचसे अधिकारी सुद्धा, म्हणजे आम्ही त्यांना सुशिक्षित आपण ज्यांना सुशिक्षित म्हणतोय, परंतु मुळात हे सुशिक्षित नसून अर्धवट सुशिक्षित ज्याला आपण म्हणायला पाहिजे. कारण जर का सदरची संस्था ही जर का नोंदणीकृत असती तर त्यांनी त्याच्यावर स्पष्ट भाषेमध्ये लिहिलेला आहे त्यांचा नोंदणी नंबर, नोंदणी क्रमांक जो असतो. आता हे मी अर्धवट सुशिक्षित का म्हणतोय, कारण त्याला सुद्धा कारण आहे. कारण सुशिक्षित व्यक्ती असताना त्यांनी नोंदणी क्रमांक पाहणं जास्त गरजेचं आहे. आणि हे सुशिक्षित अर्धवट सुशिक्षित लोक त्याच्यावरचा जो नोंदणी क्रमांक असतो, हा नोंदणी क्रमांक त्याच्यावर लिहिलेला आहे बारकोड नंबर. आता बारकोड नंबर काय असतो, म्हणजे मला जास्त काय त्या खोलामध्ये जायचं नाही, परंतु कशा चुका असतात हे मला आपल्याला इथे दाखवून द्यायचं आहे. बारकोड नंबर म्हणजे कुठलीही वस्तू जेव्हा आपण विकत घेतो तर त्या म्हणजे उदाहरणार्थ जर तुम्ही एखादं पार्लेचं बिस्किट पुडा जरी घेतला, त्या बिस्किट पुडावर सुद्धा बारकोड नंबर असतो. आणि असं भारताचे पंतप्रधान सन्माननीय मोदीजींनी मागे लॉकडाऊनच्या काळामध्ये बरेचसे ऑनलाईन सर्टिफिकेट काढले होते. त्याच्यामध्ये ते एक व्हिजिलन्सचं एक सर्टिफिकेट त्या व्यक्तीने काढलं आणि त्याच्यावर ते नाव टाकलं आणि त्या नावाच्या त्या सर्टिफिकेटवर खाली बारकोड नंबर होता. आता असे सर्टिफिकेट माझ्याकडे जवळजवळ 250-300 आहेत. मी त्याची ना कधी प्रिंट काढली ना सोशल मीडियावर ते कधी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर तो बारकोड नंबर घेऊन तो बारकोड नंबर त्यांच्या नोंदणीवर दाखवला आणि मग आमची ही नोंदणी आहे आणि त्याच्यावरती स्पष्ट लिहितात बाको नंबर. म्हणजे हे सुशिक्षित व्यक्तीला कळणं गरजेचं आहे. जर सुशिक्षित असतं तर हे नक्कीच कळलं असतं की खरंच हा बारकोड नंबर म्हणजे काय असतो. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर माझं सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की आपण अशा ठिकाणी जास्त लवकर, मला वाटतं काही मोठे मोठे रिटायर्ड अधिकारी सुद्धा त्याच्यामध्ये जॉईन आहेत, परंतु कदाचित क्लास 1 ऑफिसर, मी एक तर क्लास 1 ऑफिसर पाहिलं होतं आणि जर क्लास 1 ऑफिसर जर याच्यामध्ये जॉईंट आहेत आणि त्या क्लास 1 ऑफिसरना बारकोड नंबर आणि नोंदणी नंबर जर का कळत नसेल तर कीव येते अशा गोष्टीची. म्हणून मला हे सांगायचं आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा संस्था काय करतात की आपल्या संस्थेचं ID असेल किंवा इतर काही असेल हे सोशल मीडियावर व्हायरल करत असतात. त्यांचा I card असेल सोशल मीडियावर व्हायरल करत असतात आणि मोठ्या अक्षरामध्ये लिहिलेलं असतं भारत सरकार नोंदणीकृत किंवा भारत सरकार वगैरे असे काही काही शब्द टाकलेले असतात, अधिकृत, नोंदणीकृत सिम्बॉल टाकलेले असतात. आणि आणखीन त्यांना काय काही लालूच दाखवली जाते की तुम्हाला आमच्याकडे मेंबर झाल्यानंतर तुम्हाला टोल फ्री मिळेल किंवा तुम्हाला हे मिळेल, तुम्हाला VIP pass मिळतील, तुम्हाला हे, असं काहीही मिळत नाही. ही चक्क आपली सर्वांची दिशाभूल केली जाते. कारण आमच्याकडे जेव्हा पदाधिकारी म्हणून जॉईन व्हायला येतात तेव्हा आम्हाला सुद्धा हेच सांगतात, तुम्ही आम्हाला काय देणार.
आम्ही त्यांना सरळ हात जोडतो, बाबा रे आमच्याकडं काहीही मिळत नाही. म्हणजे अशा काही गोष्टी असतात. ते नंतरच्या आपल्या दर रविवारच्या आठवडा मीटिंग असते त्याच्यामध्ये मी नक्कीच सांगणार आहे. म्हणून सांगण्याचं माझं तात्पर्य एवढंच आहे की अशा बऱ्याचशा चुकीच्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातात आणि मग आपण त्याचा वेगळा अर्थ लावून त्या संस्थेमध्ये जॉईन होतोय, कुठल्याही प्रकारचं काम नाही, फक्त पद घेऊन दाखवण्यापुरतं ठेवत असतो. तर असं आपण स्वतः सुशिक्षित आहोत या गोष्टींचा विचार करून आपण अशापासून परावृत्त होणं किंवा आपण अशापासून दूर राहणं जास्त गरजेचं असतं. मी असं म्हणत नाही की त्यांचं ती संस्था कमी दर्जाची किंवा या गोष्टी मी असं म्हणत नाही, परंतु सांगण्याचं माझं तात्पर्य एवढंच आहे की चुकीच्या गोष्टीचं समर्थन आपण करू नये, कारण बऱ्याचशा वयामध्ये चुकीच्या गोष्टींचं समर्थन केलं जातं. जर आपल्या कोणाला आपल्या मानवाधिकारशी जोडायचं आहे, सहभागी व्हायचं आहे, तर आमच्या फेसबुक पेजला, फेसबुकच्या ग्रुपवर आपण नक्कीच माहिती बघू शकता, आपलं काम बघू शकता आणि जॉईन होऊ शकता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या कार्याचा आढावा तुम्हाला बघायला मिळेल, काम पाहायला मिळेल आणि त्याच पद्धतीने, त्याच हौशीने, त्याच जोशाने आपल्याला काम करायचं आहे. ज्यांना कोणाला सहभागी व्हायचं असेल, सोबत काम करायचं असेल, त्यांनी या ग्रुपवर कमेंट जरी केली तरी आपल्याशी नक्कीच संपर्क केला जाईल, परंतु चुकीच्या गोष्टींचं समर्थन केलं जाणार नाही, हे मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या समोर लाईव्हमध्ये सांगतोय. कारण आजपर्यंत आपण कुठल्याही चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं नाही. आपल्या पदाधिकाऱ्यांवर सुद्धा आपण कारवाईची मागणी केलेली आहे, कारण चुकीला माफी नाही जसं म्हटलं जातं त्याच पद्धतीने आपण सुद्धा काम करण्याचा प्रयत्न करत असतो. बरेचसे अन्याय, अत्याचार, महिलांवरील अत्याचार या गोष्टी घडतात, त्याच्या विरोधात सुद्धा काम आतापर्यंत आपण केलेलं आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा करतच राहणार आहोत. म्हणून या पद्धतीने जर आपल्याला काम करायचं असेल तर नक्कीच आपण आमच्याशी संपर्क साधा. नवीन नवीन उपक्रम आपण आणखीन राबवण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत. आपला सर्वांचा असाच सहभाग, असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्यात, जेणेकरून सर्वसामान्य जनतेवर होणारे अन्याय अत्याचार, जे काही समाजामध्ये होत असलेले भ्रष्टाचार असतील, याला वाचा फोडण्याचं काम आपले मानवाधिकार आणखीन ताकदीने करेल आणि भविष्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने, ज्या पद्धतीने छत्रपतींनी स्वराज्य निर्माण केलं होतं त्याच पद्धतीचं स्वराज्य, ज्या पद्धतीने, ज्या विचाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, त्याच विचारांचं संविधान चांगल्या पद्धतीने जपून ठेवण्याचं काम आपले मानवाधिकार नक्कीच करेल. त्याचबरोबर ज्या पद्धतीने या देशासाठी ज्या राष्ट्रभक्तांनी, ज्या राष्ट्रप्रेमींनी ज्या संतांनी या देशासाठी कार्य केलेलं आहे, त्यांचे जे विचार आहेत तेच जोपासून पुढील पिढीमध्ये प्रचार प्रसारित करण्याचं काम आपले मानवाधिकार करते आणि करीत राहणार आहे. आपल्या सर्वांचं असं सहकार्य लाभावं हीच आपल्या सर्वांकडून अपेक्षा. धन्यवाद.